पुणे कारागृह पोलीस अंदाजित कट ऑफ. ओपन 135, मुली 127, NTC 134, मुली 125, SC 129, मुली 122, ST general 125, मुली 120, VJA 132, 128, NTB 132, 125, SBC 132, 119, NTD 134, 126, OBC 133, 124, SEBC 134, 126, EWS 125, 114.
कुठं आहे? आला की दादा. आणि मगाशी 9ला फोन केला होता, मामा नव्हता जेवायला.
हा अंदाजित कट ऑफ आहे. यामध्ये 1-2 मार्क कमी जास्त होऊ शकतील.
फोन लावून बघा, थांब विचारतो.
ओके.